जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याच तंतोतंत पालन होत आहे की नाही याची जबाबदारी संबंधित पीआयची असेल पी आयनी असे। प्रत्येक प्रार्थनास्थळात जाऊन हे चेक केलं पाहिजे की भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही आणि सगळ्यांना आपण मीटर दिलेलं आहे ज्या मीटरवर डेसिबल मोजता येतं ते प्रत्येक पोलीस स्टेशनला अवेलेबल आहे त्यामुळे अशा प्रकारे ते डेसिबल मोजून त्याच्यावर जर डेसिबल पेक्षा जास्त अशा प्रकारे आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात एमपीसीबीला सांगणे त्यांच्याकडनं कारवाई करणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या परवानग्यांना रिन्यू न करणे अशा प्रकारची कारवाई या संदर्भात केली जाईल आणि अतिशय कडकपणे याचं मॉनिटरिंग जे आहे ते केलं जाईल एक अजून गोष्ट याच्यामध्ये आहे की आता एक प्रकारे या कायद्यामध्ये पोलीस हे कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या टूथलेस आहे कारण ही सगळी कारवाई केंद्रीय कायद्यानुसार एमपीसीबीला करायची आहे त्यामुळे त्याचे जे नियम आहेत त्या नियमांमध्येही काही बदल करणं अपेक्षित आहे ते, ते बदल झाले तर अधिक प्रभावीपणे आपल्याला याची कारवाई करता येईल आणि म्हणून त्या संदर्भात केंद्र सरकारलाही विनंती करण्यात येईल की केंद्र सरकारने देखील त्या नियमांमध्ये काही बदल जे आम्ही सुचवतो ते आम्हाला करून द्यावे जेणेकरून त्या बदलांच्या अनुरूप आपल्याला पुढे अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये अतिशय कडक कारवाई करता येईल त्यामुळे आता या संदर्भात याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे ही जबाबदारी संबंधित पीआयची असेल त्यांनी ते केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई होईल अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अत्यंत त्यांनी सकारात्मक उत्तर दिल्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मनापासून मी अभिनंदन करतो या उत्तरामध्ये त्या ठिकाणी असं म्हटलंय की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे या संदर्भातले अधिकार आहेत कायद्याप्रमाणे हे खरंही असेल पण अध्यक्ष महोदय माझ्या हातामध्ये मुंबई हायकोर्टाची पिटिशन आहे या संदर्भात पिटिशन कधीची आहे पिटिशन फोर सेवन टू नाईन ऑफ टू थाउजंड ट्वेंटी वन आणि त्याचा निर्णय कधी आला तर आत्ता पंचवीस 25... नाही पंचवीस तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हा निर्णय आला